नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. महादेवांनी कालभैरवाचा अवतार घेतला तो कार्तिक अष्टमीला. यंदा 2024मध्ये 23 नोव्हेंबर रोजी कालभैरव जयंती साजरी केली जाणार आहे. या दिवशी कालभैरव जयंती कशी साजरी करावी, तुम्हाला जर का मंदिरात जाणं शक्य नसेल तर घरी कशी पूजाविधी करावी, मंत्र कोणता म्हणावा, या दिवशी नैवेद्य कोणता दाखवावा, सेवा काय करावी, या सर्व विषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचप्रमाणे या दिवशी पूजेचा अतिशय शुभ मुहूर्त कोणता असणार आहे हे देखील आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. देवादिदेव महादेव यांना आपण भोलेनाथ म्हणतो, परंतु त्यांनी तिसरा डोळा उघडला की नजरेस पडतो तो त्यांचा रुद्रावतार. असेच शत्रूच्या संहारासाठी त्यांनी धारण केलेले एक रूप म्हणजे कालभैरव. कालभैरव जयंती शनिवारी 23 नोव्हेंबर रोजी साजरी केली जाणार आहे. कालभैरव जयंती तिथीची सुरुवात 22 नोव्हेंबर 2024 रोजी संध्याकाळी 6:07 सुरू होईल आणि अष्टमी तिथी संपेल ती 23 नोव्हेंबर 2024 रोजी संध्याकाळी 7:56. उदय तिथीनुसार 23 नोव्हेंबर 2024 या दिवशी आपल्याला कालभैरव जयंती साजरी करायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला नैवेद्य कोणता दाखवायचा आणि नंतर त्याचं काय करायचं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी काही भक्त उपवास देखील करत असतात. कालभैरव जयंती किंवा कालभैरवांची सेवा केल्यामुळे आपल्या जीवनात असलेले अडथळे हे नष्ट होतात, आपल्या जीवनात अडकलेले कामे पूर्ण होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे आपल्या जीवनात शांती, सुख, आनंद लाभतो. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे, मग तो कोणत्या तेलाचा प्रज्वलित करायचा याविषयीची देखील माहिती आपण बघणार आहोत. त्याचप्रमाणे आपण जो शुभ मुहूर्त बघणार आहोत या मुहूर्तामध्ये जर का शक्य झालं तर आपण या मुहूर्तामध्ये काही सेवा उपाय करायचा आहे, पूजा करायची आहे. कारण बघा, काही अशी विशिष्ट तिथी किंवा वेळ असते, त्या वेळेमध्ये जर का आपण काही सेवा उपाय पूजा केल्या की त्याचं फळ हे आपल्याला अधिक पटीने जास्त मिळत असतं. तसं पाहिलं तर आपण संपूर्ण दिवसभर कालभैरव जयंती ही साजरी करू शकतो, पूजा विधी मंत्र उपासना साधना करू शकतो. परंतु शक्य झाल्यास आपण या शुभ मुहूर्तामध्ये पूजा किंवा सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीच्या दिवशी भगवान शंकराने कालभैरव अवतार घेतला होता, म्हणून या दिवशी कालभैरव जयंती ही साजरी केली जाते.
आता या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठल्यावर आपल्याला घर दार, आपलं अंगण स्वच्छ करून घ्यायचं आहे. उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे आवर्जून करायचं आहे. प्रत्येक विशिष्ट तिथीला उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. दरवाजाला आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. तुम्हाला 11 पानं मिळाली तर 11 पानं घ्या, 7 पानं घ्या, 9 पानं घ्या, पण उंबरठ्यावर हळदीचं तोरण हे तुम्हाला आवर्जून लावायचं आहे. यानंतर आपल्याला आपल्या देवघरातील पूजा विधी करून घ्यायची आहे. शक्य झाल्यास अंघोळीच्या पाण्यामध्ये या दिवशी थोडंसं गंगाजल किंवा गोमतीर पाणी टाकून या पाण्याने तुम्हाला अंघोळ करायची आहे. त्यानंतर देवपूजा करून घ्यायची. देवपूजा झाल्यानंतर आपण कालभैरव जयंती साजरी करू शकतो किंवा तुम्ही संध्याकाळी केली तरी चालणार आहे. आता प्रत्येक विशिष्ट तिथीला जर का आपण हळदीचं लेपन, घराच्या बाहेर थोडंसं पाण्यात हळद गोमूत्र टाकून याचा सडा, आंब्याच्या पानांचं तोरण लावलं तर यामुळे आपल्या घरात सकारात्मकता येते. बघा, जी काही निगेटिव्ह ऊर्जा असते ती नकारात्मक ऊर्जा सर्व निघून जाते आणि आपल्या घरातील वातावरण हे सकारात्मक पॉझिटिव्ह राहतं. यासाठी आपण प्रत्येक विशिष्ट तिथीला, सणाला ह्या गोष्टी करायच्या आहेत. त्यानंतर बघा, कालभैरव हे महादेवांचे अवतार असल्यामुळे आपल्या सर्वांच्या देवघरात शिवलिंगही असतेच. या दिवशी आपल्याला देवपूजा करत असताना शिवलिंगावर पाण्याने, त्यानंतर दुधाने, पंचामृताने, पुन्हा स्वच्छ पाण्याने आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. कालभैरवांची पूजा आपण महादेवांच्या स्वरूपात देवघरात करू शकतो. यानंतर आपल्याला शिवलिंग जिथे जागा असेल त्या ठिकाणी आपल्याला ठेवून द्यायची आहे. महादेवाच्या शिवलिंगाला आपल्याला भस्म अर्पण करायचं आहे. पांढरी फुलं, बेलपत्र अर्पण करायचे आहेत. कापसाची वस्त्रमाळ अर्पण करायची आहे. बघा, महादेवांना हळदी कुंकू न लावता पांढरी शुभ्र कापसाची वस्त्रमाळ अर्पण करायची आहे. यानंतर आपण बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, कांद्याची पात याचा नैवेद्य आपल्याला देवघरात दाखवायचा आहे. यानंतर तुम्हाला 11 वेळा कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. जर का तुम्हाला एवढं सगळं सकाळी करणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरात कालभैरवांच्या स्वरूपात महादेवांची पूजा करून घ्या आणि तुम्ही संध्याकाळी पुन्हा दिवाबत्तीच्या टायमाला धूप दीप प्रज्वलित करून कालभैरव अष्टक 11 वेळा पठण केलं तरी चालणार आहे. तुमच्याकडे टायमिंग असेल तर तुम्ही सकाळी ह्या सेवा करून घ्या किंवा तुम्ही सकाळीसुद्धा सेवा करू शकतात आणि संध्याकाळी पुन्हा 11 वेळा कालभैरव अष्टक तुम्ही म्हणू शकतात. आता पूजा झाल्यावर आपण देवघरात एक तेलाचा दिवा लावणार आहोतच. त्याचप्रमाणे आपल्याला महादेवाच्या शिवलिंगासमोर एक मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. तुम्ही पंती जरी घेतली तरी चालेल, तुम्हाला त्यात मोहरीचं तेल घालायचं आहे आणि हा एक दिवा आपल्याला महादेवांच्या शिवलिंगासमोर आवर्जून लावायचा आहे.
आता यानंतर तुम्हाला जर का कालभैरवांच्या मंदिरात जाऊन पूजा करायची असेल तर तुम्ही जाताना काय काय बरोबर घेऊन जायचं आहे. तुम्हाला कालभैरवांच्या मंदिरात हे संध्याकाळी जायचं आहे. दुपारी 4 वाजेनंतर तुम्ही कालभैरवांच्या मंदिरात जायचं आहे. जाताना तुम्हाला तिथे देखील एक मोहरीचा तेलाचा दिवा लावायचा आहे. त्यामुळे तुम्ही मोहरीचं तेल एक पंती घेऊन जायची आहे. बरोबर तुम्हाला एक नारळ आणि खडीसाखर घेऊन जायची आहे. जर का तुम्ही नैवेद्य केला असेल तर तुम्हाला बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, कांद्याची पात हा नैवेद्य देखील बरोबर घेऊन जायचा आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला आपण जी पंती नेली आहे यामध्ये आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला थोडेसे काळे उडीद घेऊन जायचे आहे. हे काळे उडीद आपल्याला कालभैरवांना अर्पण करायचे आहे. आपण जे खडीसाखर नारळ नेला आहे, हा खडीसाखर आणि हा नारळ आपली इच्छा प्रकट करत, इच्छा व्यक्त करत आपल्याला तिथे अर्पण करायचा आहे. त्यानंतर तुम्ही नैवेद्य नेला असेल तर नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. जर का घरी तुम्ही नैवेद्य दाखवला असेल तर तुम्ही नैवेद्य नाही नेला तरी चालेल, परंतु जर का तुम्ही नैवेद्य तयार केलेला असेल तर तुम्ही घरी देखील नैवेद्य दाखवू शकतात आणि तुम्ही मंदिरात देखील नैवेद्य दाखवू शकतात. यानंतर आपल्याला थोडा वेळ तिथे मंदिराच्या गाभाऱ्यात बसायचं आहे. बघा, या दिवशी देवी तत्व हे खूप मोठ्या प्रमाणात सकारात्मक असतं, त्यामुळे आपल्याला थोडा वेळ मंदिराच्या गाभाऱ्यात एखाद्या बाजूला बसायचं आहे. या दिवशी मंदिरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते, तरी देखील आपण 2-5 मिनिटं गाभाऱ्यामध्ये बसायचं आहे. गर्दी जर का मंदिरात खूप असेल तर तुम्ही तिथे बसून एक वेळा कालभैरव अष्टक म्हणू शकतात किंवा तुम्ही 11 वेळा कालभैरव अष्टक म्हटलं तरी चालणार आहे. बघा, जी काही सेवा आपण घरी केली आहे ती घरी देखील करायची आहे आणि जर का तुम्हाला मंदिरात करणं शक्य असेल तर मंदिरात देखील करायची आहे, कारण त्या ठिकाणी सकारात्मक लहरी या खूप मोठ्या प्रमाणात पसरलेल्या असतात. त्यामुळे आपण तिथे जर का काही सेवा केली तर याचं फळ आपल्याला 100 पटीने अधिक मिळत असतं. यानंतर आपल्याला नमस्कार करून आपल्या घरी निघून यायचं आहे. बघा, आपण ज्यावेळेस कुठल्याही मंदिरात जातो, दर्शनाला जातो, काही सेवा करतो, अशा वेळी आपल्याला दर्शन घेतल्यानंतर आपल्या घरी निघून यायचं असतं. आपल्याला वाटेत कुठेही जायचं नाहीये. घरी आल्यानंतर तुम्ही या दिवसापासून बघा, ज्या काही आपल्या अवतीभोवती नकारात्मक ऊर्जा असतील त्या नकारात्मक ऊर्जा नष्ट होण्यासाठी, शत्रुपीडा असेल तर शत्रुपीडा दूर करण्यासाठी आपल्याला दररोज आपल्या घरामध्ये 11 वेळा कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. या दिवसापासून जर का तुम्ही कालभैरव अष्टक म्हणण्याची सेवा चालू केली, 11 वेळा म्हणण्याची सेवा चालू केली तर यामुळे तुमचे जे काही शत्रुपीडा असतील ती शत्रुपीडा 100% नष्ट होणार आहे. आता ही सेवा तुम्ही कंटिन्यू रोज करू शकतात किंवा तुम्ही 40 दिवस सलग ही सेवा केली तरी चालणार आहे. या सेवेमुळे किंवा कालभैरव अष्टकाच्या पठणामुळे आपल्या घराचं संरक्षण होईल, आपल्या घरातील सर्व व्यक्तींचं संरक्षण होईल. कारण ही देवता न्याय देवता आहे. या देवतेला खोटेपणा अजिबात चालत नाही, त्यामुळे आपल्या घराचं संरक्षण नक्कीच होणार आहे.
जर का तुम्हाला ही सेवा 11 वेळा करणं शक्य नसेल तर तुम्ही सकाळी एक वेळा आणि संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला एक वेळा ही सेवा करू शकता. सेवा करण्याच्या अगोदर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला सेवा करायची आहे. तुम्ही तुमच्या रोजच्या नित्यसेवेत देखील ही सेवा करू शकतात. सकाळी एक वेळा कालभैरव अष्टक म्हणू शकतात आणि संध्याकाळी एक वेळा तुम्ही कालभैरव अष्टक म्हणू शकतात. आता कालभैरव जयंती या दिवशी बघा, पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे हा मुहूर्त सकाळी 6:50 ते 10:48 असणार आहे. आपल्याला शक्य झाल्यास आपण या शुभ मुहूर्तावर पूजा विधी सेवा ह्या करायच्या आहेत आणि तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही दिवसभरात तुमच्या सोयीनुसार पूजा विधी आणि सेवा ह्या करू शकतात. आता आपण जो देवघरामध्ये बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत आणि कांद्याची पात याचा जो नैवेद्य ठेवलेला आहे याचं काय करायचं, तर हा नैवेद्य आपण घ्यायचा आहे आणि आपल्या घराच्या आजूबाजूला जर का एखादं काळं कुत्रं असेल तर त्याला खायला द्यायचं आहे. काळं कुत्रं नसेल तर इतर कुत्र्याला तुम्ही खाऊ घालू शकतात. आणि जर का कुठलंच कुत्रं नसेल तर तुम्ही एखाद्या झाडाखाली हा नैवेद्य ठेवून द्या, जेणेकरून कोणतेही प्राणी येऊन हा नैवेद्य खाऊन जाईल. तर व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. या व्यतिरिक्त जर का तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि या पद्धतीने आपण कालभैरव जयंती ही साजरी करू शकतो. धन्यवाद.